मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये सक्सेस होण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपलं पहिलं पाऊल उचलणं किती महत्त्वाचं आहे याच्यासाठी एक छोटीशी स्टोरी आपल्याला सांगतो, म्हणजे आपल्याला एका पहिल्या पावलाचं महत्त्व कळेल. एका गावामध्ये अर्जुन नावाचा एक मुलगा राहत होता. तो परिस्थितीनं अत्यंत गरीब होता, पण त्याचं स्वप्न मात्र फार मोठं होतं, शिक्षक बनायचं. आणि त्यामुळं तो रोज नित्यनेमानं शाळेत जायचा. त्याची शाळा ही 5 किलोमीटर लांब होती. मग तो उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कारण सांगून तो घरी न थांबता नित्यनेमाने शाळेत जायचा. पण गावातली लोकं म्हणायचे, अरे अर्जुन, एवढं रोज शाळेमध्ये जाऊन नेमकं करणार तरी काय, शेवटी शेतीच करायची. पण तो लोकांना म्हणायचा, मी शेतीही करेन, पण त्या अगोदर ज्ञानाचं बीज पेरेन आणि नंतर मग काय होईल ते होईल. अशा पद्धतीनं त्यानं आपलं शिक्षण पुढे चालू ठेवलं. तो ज्या शाळेमध्ये जायचा त्या शाळेतल्या शिक्षकांनी एक परीक्षा घ्यायची ठरवली आणि त्या परीक्षेमध्ये शिक्षकांनी असा प्रश्न विचारला, जर तुम्ही पुढे कोणी मोठे अधिकारी किंवा मोठे झालात तर तुम्ही आपल्या गावासाठी काय करणार? तर त्यामध्ये अर्जुनाने सांगितलं की मी माझ्या गावासाठी एक शाळा निर्माण करेल की ज्या शाळेमध्ये पैशाविना कोणाचं शिक्षण थांबणार नाही, जेणेकरून ज्याच्याकडे पैसे नसतील तरीसुद्धा त्याचं शिक्षण चालू राहील, अशा प्रकारची शाळा निर्माण करेल. आणि पुढे चालून तो असाच अभ्यास करत राहिला आणि शेवटी त्याला यश मिळालं, तो शिक्षक झाला. आणि त्यानं आपल्या गावामध्ये अशी एक शाळा काढली की जिथे पैशा वाचून कोणाचं शिक्षण थांबू शकत नाही. मित्रांनो, या कथेमधून आपल्याला हे बघायचं नाही की अर्जुनला शाळा शिकून नोकरी लागली, तो शिक्षक झाला. तर या कथेचा उद्देश हा आहे की माणसानं नेहमी आपलं पाऊल उचललं पाहिजे. जर आपण पाऊल उचललंच नाही तर आपल्या जीवनामध्ये आपण कधी सक्सेस होऊ शकत नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.